Matheran बंदला उत्स्फूर्त पाठिंबा, सर्वच व्यवसाय ठप्प. माथेरानचे एकमेव प्रवेशद्वार असलेले दस्तुरी नाका येथून घोडेवाल्यांकडून होत असलेली पर्यटकांची दिशाभूल, फसवणूक अशी तक्रार व यावर तोडगा निघाला नाही तर माथेरान बंदचा इशारा असे माथेरान बचाव समितीतर्फे गेल्या 10 दिवस संबंधित प्रशासनाला लेखी निवेदन दिले होते. परंतु प्रशासनाने 2 वेळा मीटिंग घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये माथेरान कृती समितीने सांगितलेल्या कोणत्याही अटी मान्य केल्या गेल्या नाहीत. प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे आज माथेरान कृती समितीने पुकारलेले माथेरान बंदला माथेरानकरांनी नेरळ माथेरान टॅक्सी युनियनने उत्स्फूर्त पाठिंबा देऊन माथेरान बंद केले आहे. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांना माथेरान निसर्गाचा पर्यटनाचा लाभ मिळावा यासाठी स्थानिक नागरिक सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. परंतु माथेरान गावाशी कोणतेही सोयर सुतक नसलेल्यांनी माथेरानला बदनाम करण्याचा घाट घातलाय. त्यामुळे अनेक पर्यटकांनी माथेरानला आल्यावर दस्तुरी येथील घोडेवाल्यांकडून आपली कशी फसवणूक केली गेली याची यूट्यूब सोशल मीडियाद्वारे प्रसारण केल्याने माथेरानच्या नावाची खूपच बदनामी झाल्याने त्याचा वाईट परिणाम माथेरानच्या पर्यटनावर होताना दिसत आहे.
प्रशासनाला आम्ही 15-17 दिवसापूर्वीच नोटीस दिली होती आणि कल्पना दिलेली की जर ह्या मागण्या फार साध्या मागण्या आहेत ज्या तुमच्या प्रशासकीय लेवलला माथेरानला सुटतील अशा, पण त्या त्यांनी मान्य केल्या नाहीत. दस्तुरीला ज्या प्रकारे पर्यटकांना घेरलं जातं, एक कार आली तर तिच्यामागे 10-15 लोकं पळून त्या पर्यटकाला ताब्यात घेतलं जातं, तो ज्याला ती जी काही माहिती आहे ती माहिती विसरायला लावेल एवढ्या प्रकारे त्याच्यावरती प्रेशर केलं जातं आणि त्याला दिशाभूल केली जाते आणि मग त्याला दस्तुरीपासून हॉटेलपर्यंत सोडायचे आवाच्या सव्वा रेट घेतले जातात किंवा त्याला वेगवेगळ्या पॉईंटला फिरवून मग हॉटेलला सोडलं जातं. त्यामुळे तो थकून जातो, त्याचा लंच गेलेला असतो आणि मग त्याला कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. कित्येकदा पर्यटकांना अशी खोटी माहिती दिली जाते की माथेरानमध्ये काहीच नाही आहे, तुम्ही आमच्या घोड्यावर चला, हे 5 पॉईंटचं 12 पॉईंट आम्ही तुम्हाला फिरवतो, ते फिरले की तुम्ही बाजारात तुम्हाला लंच करायला नेतो एक ठिकाणी आणि तिथून तुम्हाला दस्तुरीला आणून सोडतो आणि मग तुम्ही हॉटेल वगैरे तुम्हाला कर्जतला फार्म हाऊस मिळेल किंवा लोणावळ्याला मिळेल, अशा प्रकारची माहिती दिली. आणि मग पर्यटकांना हळूहळू कळायला लागले की आपली फसवणूक होती. हे सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं आणि त्याचा इफेक्ट गेल्या काही दिवसांमध्ये दिसतोय की माथेरानमध्ये पर्यटकांचा दुष्काळ पडलेला आहे. दिवाळीचं सीझन झालेलं नाही, नाताळचं झालेलं नाही, 31st आमचा खाली गेला आहे. आणि ज्या प्रकारे सोशल मीडियावरती माथेरानला फसवणूक होते ही गोष्ट दिसते प्रत्येक व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम या सर्वत्र ते आणि यूट्यूबवरती मुख्यत्वे करून, त्यामुळे आणि त्याच्यावरच्या आलेल्या कॉमेंट वाचून आज पर्यटकांनी माथेरानकडे पाठ फिरवलेली आहे. माथेरानकरांचा व्यवसाय यामध्ये धोक्यात आलेला आहे. त्यामुळं आज या माथेरानकर मोठ्या प्रमाणात एकत्र झाले आणि माथेरान बंद करण्याचा निर्णय घेतला. पण त्या अगोदर 15 दिवस अगोदर प्रशासनाला याचा अल्टिमेटम दिला होता, परंतु प्रशासन ढिम्म राहिलं आणि त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही.
ज्या यूट्यूबद्वारे माथेरानच्या दस्तुरी नाकावरील फसवणुकीचा व्हिडिओ प्रसारित झाला त्या व्हिडिओला अनेकांनी ज्या प्रकारे कमेंट्स दिल्या ते पाहता उद्याच्या माथेरानचे भवितव्य अंधारमय झाल्याशिवाय राहणार नाही. माथेरान कृती समितीने याबाबत मागील 10 दिवसांपूर्वी दस्तुरी नाक्यावरील पर्यटकांची होणारी लूट थांबवण्यासाठी संबंधित प्रशासनाला लेखी पत्राद्वारे काही सूचना केल्या होत्या. त्या लेखी पत्राला प्रशासनाकडून चालढकल करून कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे आज शेवटी सर्वच माथेरानकरांनी दस्तुरी नाक्यावरील फसवणूक व प्रशासनाचा निषेध करत उत्स्फूर्तपणे माथेरान बंद केले. मधल्या काळात प्रशासनाकडून दस्तुरी नाका येथे सूचना फलक लावण्यात आले होते. ते बॅनर लावल्यानंतर ताबडतोब काढण्यात आले. हे कोणी काढले व का काढले याबाबत प्रशासनाकडे कोणतेच उत्तर नाही.
माथेरानचं दस्तुरी पॉईंट हे मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथेच घोडेवाले पर्यटकांची खूप लूटमार करतात. लूटमार म्हणजे असे की जे रेट नगरपालिकेने त्यांना लावून दिलेले आहेत त्याचे बोर्डही लावले होते, ते त्यांनी फाडले आणि आवाच्या सव्वा रेट लावून ते जवळपासचेच कुठल्या तरी पॉईंट बघतात आणि तिथेच 5 पॉईंट दाखवतात आणि पर्यटकांना तिथेच खायला पियायला घालून पुन्हा सांगतात माथेरानमध्ये बघण्यासारखं काहीच नाही आहे. तर ते पर्यटक पुन्हा आपल्या घरी जातात संध्याकाळी आणि म्हणतात की माथेरानमध्ये बघण्यासारखं काहीच नाही, आम्हाला असं असं सांगितलं, पण त्यांना आतल्या सुविधा माहिती नाही, आतलं निसर्ग माहिती नाही पडत आहे. तर आम्ही यासाठी या संघर्ष समितीने, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने हे पाऊल उचललेलं आहे की हे येणाऱ्या पर्यटकांना माथेरानबद्दल प्रेम वाटावं, निसर्गाबद्दल प्रेम वाटावं.
माथेरान बंदच्या काळात आलेल्या पर्यटकांची गैरसोय झाली असली तरी माथेरान कृती समितीकडून त्यांची दिलगिरी व्यक्त केली, परंतु त्यांना या गोष्टीची माहिती मिळाल्यास अनेक पर्यटकांनी बंदला पाठिंबा दिला. माथेरान बंद कोणत्याही व्यवसाय बंद करण्याचा नसून माथेरानमध्ये सर्वच व्यवसाय हे येणाऱ्या पर्यटकांवर अवलंबून आहेत. त्यामुळे आलेल्या पर्यटकांना पुन्हा पुन्हा माथेरानला येण्यासाठी आपण त्यांचा योग्य तो भाव, दिशा, योग्य मार्गदर्शन देणे आवश्यक आहे. केवळ दस्तुरी नाक्यावरील प्रवेशद्वारावरून पर्यटकांची होणारी लयलूटमुळे आज माथेरानचे नाव खराब होऊन गेल्याने स्थानिक सर्वच व्यावसायिक मात्र अडचणीत सापडला आहे.
दस्तुरी नाक्यावरून होणाऱ्या पर्यटकांची लूट थांबवण्याकरता हा बंद पाळण्यात आलेला आहे आणि ह्या बंदला माथेरानच्या नागरिकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे आणि संपूर्ण माथेरान आज कडकडीत बंद आहे. तर ह्या बंदमध्ये ज्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, असं सहकार्य उद्या देखील या ठिकाणी एक आमदारांची मीटिंग आहे, आमदारांनी प्रांत, तर त्या मीटिंगमध्ये काही ना काही याच्यामध्ये आपल्याला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. नागरिकांनी शांततेत या बंदचं पालन करावं आणि ज्या पर्यटकांना या बंदपासून त्रास झाला असेल ते माथेरानकरांच्या वतीने मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
बंद माथेरान पर्यटन बचाव समितीने निर्णय घेतला आहे आणि यामध्ये संपूर्ण गावातील लोक सहभागी आहेत. यात महिलांचा वाटासुद्धा मोठा आहे, कारण माथेरानमधील बरेचसे व्यवसाय हे महिला चालवतात.
व्यवसाय बंद झाला तर माथेरानचं अस्तित्वच संपेल, कारण माथेरान हे ठिकाण असं आहे की ते पूर्ण पर्यटनावरच चालतं आणि जर पर्यटनाला आळा बसला तर इथे उपासमारीची वेळ येईल. माथेरानची फसवणूक होते, येथे येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक होते. दस्तुरीला जो प्रकार चालतो फसवणुकीचा, त्यामुळे माथेरानच्या पर्यटनावर परिणाम होऊ शकतो, झालेलाच आहे. माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप रोडावली आहे आणि याचा आम्हा सर्व माथेरानकरांवर दुष्परिणाम होतोय आणि म्हणूनच आज संपूर्ण माथेरानकर इथे एकवटलेत आणि बेमुदत बंद पुकारलेला आहे. याचं कारण हेच की येणाऱ्या पर्यटकांना योग्य तो न्याय मिळावा, माथेरानचे पर्यटन फुलावे, बहरावे आणि इथल्या लोकांची आर्थिक आणखीन सामाजिक सर्वच दृष्ट्या भरभराट व्हावी, यासाठी आम्ही हा बेमुदत बंद पुकारलेला आहे.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत सुतार, माथेरान. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.